राज्यात टोरेस घोटाळ्याची चर्चा सुरू असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणुकीवर 3% परतावा देण्याचे आमिष दाखवून गुजरातच्या किक स्टार्ट 24 ग्रुप कंपनीने 1,500 गुंतवणूकदारांकडून 35 कोटी रुपये उकळून कार्यालयाला कुलूप लावून फसवणूक केली असल्याचं समोर आले. मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये संभाजीनगर शहर अनेक घोटाळ्यांनी गाजले, त्यामुळे ऐतिहासिक शहराची ओळख घोटाळ्याचे शहर म्हणून होऊ लागली आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय.
या कंपनीने एका वर्षासाठी 1 लाख रुपये 10 महिन्यांसाठी गुंतवणूक केल्यास दरमहा 3% परतावा मिळेल, त्याचबरोबर परदेशात मोफत सहलीसाठी जाता येईल असं आमिष दाखवून सुमारे 1,500 गुंतवणूकदारांना 35 कोटी रुपयांचा गंडा घातलाय. विशेष म्हणजे या कंपनीत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांचे नोटरी रजिस्ट्री हे गुजरातमध्ये केले गेले. शहरातील जिन्सी पोलीस ठाण्यात कंपनीचे संचालक हर्षल गांधी, प्रतीक शहा यांच्यासह शाखा व्यवस्थापक शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे या दोघांना पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे.
17 तारखेला जिन्सी पोलीस ठाण्याला एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये क्विक स्टार्ट 24 या नावाची एक कंपनी स्थापन करण्यात आली. त्याचे दोन ब्रँचेस, दोन कार्यालय शहरामध्ये चालू करण्यात आली. प्रत्येक कार्यालयाला एक मॅनेजर ठेवण्यात आलेला होता. एकूण 4 आरोपी या गुन्ह्यामध्ये आहेत. 4पैकी 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि 2 आरोपींचा 23 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे.
किती कोटींची ही फसवणूक आहे?
साधारणतः आत्तापर्यंत जी आपल्याकडं माहिती आहे त्याप्रमाणे एक 35 कोटीपर्यंतची ही फसवणूक आहे.
किती लोकांना यामध्ये गंडवलंय किंवा
वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करून त्यांना या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रलोभन दिलं. त्याच्यामध्ये मंथली त्यांना 3% रिटर्न मिळतील असं त्यांना सांगून त्यांनी लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. नंतर 2023मध्ये ती कंपनी बंद पडली, त्या लोकांना पैसे मिळणं बंद झालं आणि जवळपास 1100च्या आसपास लोक आहेत ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि जवळपास 35 कोटीपर्यंतचा हा आकडा आहे. आमचा पोलीस तपास सुरू आहे.
किती लोकांची?